Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. पाटीलवाड्यावरील मुक्काम आटोपून सकाळी 7 वाजता श्री संत ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळा थोरबोले वस्तीच्या दिशेने मार्गस्थ झाला. सकाळच्या न्याहारीसाठी थोरबोले कुटुंबियांनी बांधलेल्या माऊली विसावास्थळी पालखी सोहळा 8च्या सुमारास दाखल झाला. पालखीचे स्वागत थोरबोले कुटुंबियांच्या वतीने करण्यात आले. विसावास्थळी सकाळची न्याहारी आटोपून पालखी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाली. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली महाराज यांचे जन्मगाव असलेल्या आपेगाव येथून माता पिता विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माता यांच्या चरणपादुका पालखी सोहळ्यास 848 वर्षांची परंपरा आहे. आपेगाव येथील संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखीचे शुक्रवारी सायंकाळी शहरात आगमन झाले. शहरवासियांनी मोठ्या भक्तिभावाने पालखीचे स्वागत केले. पालखी सायंकाळी माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांच्या वाड्यावर विसावली. सोमवारी पहाटे काकड आरतीच्या गजरात माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील, विश्वास पाटील कुटुंबियांच्या वतीने माऊलींच्या पादुकांना अभिषेक घालण्यात आला. पाटील यांच्या वाड्यावर माऊलींच्या पादुकांचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी उसळली होती. सकाळी 7च्या सुमाराला पालखी पंढरपूरच्या दिशेने निघाली. पुढे पालखी परंडा कुर्डवाडी राज्यमार्गावर थोरबोले वस्ती येथे माऊली विसावास्थळी पोहोचली. या ठिकाणी पालखीचे स्वागत दीपक थोरबोले, महेश थोरबोले, सुनील थोरबोले, रमेश थोरबोले, ओंकार थोरबोले, आदित्य थोरबोले, प्रसन्न थोरबोले, संकल्प थोरबोले, विक्रम थोरबोले आदींनी केले. पालखीच्या स्वागतासाठी संजय वैद्य यांनी सुबक रांगोळी काढली होती. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सिद्धेश्वर पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख रणजित पाटील, तालुका प्रमुख मेघराज पाटील, विश्वजित पाटील, कल्याण गायकवाड, इंद्रजित पाटील, विकास कुलकर्णी, प्रशांत गायकवाड, सत्यजित पाटील, बाळासाहेब पाटील, श्रीकांत भराटे, भीमराज सरवदे, मोहन गायकवाड, राहुल बुलबुले, सूरज रणभोर, असीम तांबोळी, सचिन वारे उपस्थित होते. न्याहारीच्या नियोजनासाठी थोरबोले कुटुंब आणि मित्रपरिवार यांनी परिश्रम घेतले.
भक्त त्र्यंबकपंत मूळ पुरुषादी तयाची समाधी आपेगावी या संतोक्तीप्रमाणे माऊलींच्या या जन्मघराण्याची 848व्या वर्षापासून ही वारीची परंपरा चालू आहे. त्यानंतर 1968 साली गुरुवारी विष्णू महाराज कोल्हापूरकर गुरुजी यांनी ज्ञानराज माऊलींच्या मातापित्याचा पालखी सोहळा असं एक जगातलं एक वेगळं उदाहरण आपल्याला पाहायला मिळेल की या अनेक सोहळ्यात एकच पालखी असती, पण माऊलींच्या या जन्मभूमीच्या सोहळ्यात दोन पालख्या असतात. याचं कारण माऊलींच्या मातापित्याची एक पालखी आणि या चारी भावंडांची पालखी, आणि ती परंपरा आज आम्ही अखंडपणे जोपासण्याचा प्रयत्न करत आहेत. गेली 15 दिवस आम्ही या पांडुरंग परमात्म्याच्या भेटीसाठी लागलेली आस, ओढ आणि त्या दृष्टीने आम्ही चालत असताना जी परंपरा घालून दिलेली आहे त्या ज्ञानोबरायांच्या जन्मभूमीतल्या हा सोहळा प्रत्येक गावात अतिशय उत्साहात, आनंदात, प्रत्येक गावाला, प्रत्येक विसाव्याला, प्रत्येक जिथे तिथं थांबती माऊली तिथे त्या लोकांना असं दिवाळीचा एक उत्सव असतो, सण असतो, त्या पद्धतीनं ही सगळा भक्तवर्ग या माऊलींच्या चरणी लीन होतो आणि माऊलींना चार पावलं माऊलींच्याबरोबर चालण्याचा प्रयत्न करतो. आणि ही सगळ्यात श्रेष्ठ परंपरा आहे, कारण माऊलींच्या संजीवन समाधी आळंदीहून निघणारा सोहळा असेल, त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथांचा सोहळा असेल, सोपानकाकांचा सासवडहून निघालणारा असेल किंवा मुक्ताईनगरहून मुक्ताबाईचा सोहळा असेल, याला 100-125 वर्ष झाली, पण ही जन्मघराण्याची वारी होती आणि त्या वारीचं रूपांतर गुरुवर्यांनी या सोहळ्यात केलं.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.